तर बघा काय महत्त्वाची बातमी. मुंबई पालिका शाळात शिक्षकांची महाभरती, 4 माध्यमासाठी 1342 शिक्षकांची पदे भरणार. कोणत्या माध्यमाचे किती पद आहेत बघा. इंग्रजीचे 698, हिंदी 239, मराठी 216 आणि उर्दू 189. मुंबई महापालिकेच्या प्राथमिक शाळेत शिक्षकांची महाभरती होणार आहे. मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी असे 4 माध्यमासाठी शिक्षकांची तब्बल 1342 पदे भरण्यात येणार आहेत. त्याकरता शिक्षण विभागाने जाहिरात दिली असून रिक्त पदे राज्य सरकारच्या पवित्र पोर्टलद्वारे भरण्यात येणार आहेत. फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत ही पदभरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. मुंबई महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची सुद्धा विद्यार्थी संख्या वाढली असल्याची गेल्या काही वर्षात शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त झाली होती. महापालिकेच्या शिक्षण विभागामार्फत मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, तामिळ, तेलुगू, कन्नड, गुजराती अशा 8 भाषिक माध्यमांच्या शाळा चालवल्या जातात. नर्सरी ते 10वीपर्यंतच्या 1129 शाळांमध्ये मिळून सध्या 3 लाखापेक्षा अधिक विद्यार्थी शिकत आहे. कोरोना काळानंतर पालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या वाढू लागली आहे. तसेच CBSEच्या शाळा, अन्य बोर्डाच्या शाळा, शैक्षणिक वस्तू वाटप यामुळे विद्यार्थी संख्या वाढली आहे. त्यामुळे शिक्षण विभागाचे कौतुक होत असले तरी शिक्षकांची कमतरता प्रश्न मात्र अद्याप सुटला नाही. शिक्षक आणि विद्यार्थी याचे गुणोत्तर आधीच पालिका शाळांमध्ये बिघडलेले आहे. मोठ्या संख्येने पुरेसे शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. त्यामुळे पालिका शाळांमध्ये शिक्षकांची पदे कधी भरणार हा प्रश्न नेहमी विचारला जात आहे. पालिकेच्या शिक्षण विभागातील रिक्त पदे राज्य सरकारच्या पवित्र पोर्टलद्वारे भरली जाणार आहेत. त्याकरता पालिकेच्या शिक्षण विभागाने किती शिक्षकांची गरज आहे हे देखील राज्य सरकारला कळवले होते. तसेच शिक्षण विभागाने आता याकरता जाहिरात दिली असून पवित्र पोर्टलवर नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांना संधी मिळणार आहे. शिक्षकांच्या जागा रिक्त असल्या तरी सध्या तासिका तत्वावर काही सेवानिवृत्त शिक्षण सेवा घेण्यात आली आहे. त्यामुळे शिक्षकांची कमतरता भरून काढली आहे. परंतु या भरतीमुळे आम्हाला कायमस्वरूपी शिक्षक मिळतील अशी प्रक्रिया त्यांनी असं म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.